नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी दोनशे एकोणचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी तीन हजार आठशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती पुलगाव या ठिकाणी पाच हजार दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बाजार समिती मानवत या ठिकाणी तीन हजार चारशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी तीन हजार पाचशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर.